Hello friends, welcome to my YouTube channel. तर बघा, आज आपण काही शब्द घेतलेले आहेत, तर त्या शब्दाचे अर्थ, उच्चार आणि त्याला हिंदीमध्ये काय म्हणतात ते पण सांगितलेलं आहे. शब्दपाठ करत असताना जर का आपण त्याचा हिंदी अनुवाद लिहूनसुद्धा जर पाठ केले तर ते आपल्याला खूप सोपे जातात. तर बघा, पहिला शब्द आहे PULL pull. पुल म्हणजे ओढणे, हिंदीमध्ये खींचना. स्लीप, स्लीप म्हणजे झोपणे, स्लीप म्हणजेच सोना. कुक म्हणजे शिजवणे, that's mean पकाना. हाईड, हाईड म्हणजे लपणे, छिपना. कम म्हणजे येणे, आना. गो म्हणजे जाणे अगर जाना. ओपन, ओपन म्हणजे उघडणे, त्याला हिंदीमध्ये खोलना असे म्हणते. क्लोज, क्लोज म्हणजे बंद करणे, तर हिंदीमध्ये बंद करना. जंप म्हणजे उडी मारणे. वॉच म्हणजे पाहणे आणि हिंदीमध्ये देखणे असे म्हणते. तर बघा, त्यानंतर काही शब्द बघा. डबल ओ, डबल ओपासनं आपण काही वर्ड्स बनवलेले आहेत. BOOK book, book म्हणजे पुस्तक, किताब. टूक, टूक म्हणजे घेणे, हिंदीमध्ये लेना. रूम, रूम म्हणजे खोली, कमरा. सून, सून म्हणजे लवकर.